या परमेश्वराची शपथ घेऊन सांगतो, मी माझ्या आयुष्यात कधी सुद्धा काटा मारला नाही.
ए
दुसरा एक कारखाना उभा करून चालवून दाखव, मग मी मानतो तुला.
हा
काल जे आरोप केले की त्यांनी कारखान्याचा काटा मारतात मारतात असं म्हणून, याबद्दल तुमचं काय मत आहे?
इकडे मागे या तुम्ही.
हो इकडे
नाही, त्या माणसाचा अभ्यास म्हणजे
या की इकडे.
अभ्यास म्हणण्यापेक्षा तो निगेटिव्ह प्रवृत्तीचा माणूस आहे आणि कुठल्याही गोष्टी हाईप करून त्याला दाखवायची सवय आहे. तर त्यानं जी माहिती दिलेली आहे ती संपूर्णपणे चुकीची आहे. दिनांक पंधरा अकरा दोन हजार चौदा रोजी एम एच तेरा ए जे एकतीस सेहेचाळीस या वाहनाने शशिकांत रामचंद्र पाटील कोताळे यांच्या शेतातून पुढील ट्रेलर पूर्ण, नीट ऐका, पुढील ट्रेलर ट्रेलर पूर्ण व मागील वरचा थर म्हणजे वा मागच्या ट्रेलरचा वरचा वायर रोप हा एका शेतकऱ्याचा होता. ठीक आहे, त्याचं वजन आलं अकरा टन. आणि पांडुरंग लक्ष्मण माने कोताळे, त्याच गावातला दुसरा शेतकरी आहे, पांडुरंग लक्ष्मण माने कोताळे यांच्या शेतातून मागील ट्रेलरचा खालचा थर म्हणजे खालचा वायर रोप भरून आणला होता. त्यामुळे त्या वाहनाचं वेगळं वेगळं वजन झालेलं आहे. मानेच्या वजनासाठी पहिल्या शेतकऱ्या जो आहे शशिकांत रामचंद्र पाटील यांचं क्लिअर वजन बाजूला काढण्यासाठी मानेच्या उसासहित वजन झालेलं आहे, म्हणून ते चार टनानं वजन एम टी वाहनाचं जास्त दिसतंय.
त्यांचं म्हण त्यांचं म्हणणं आहे की मी जनता काटा उभा करणार आहे, म्हणजे कालच्या दिवस.
जनता काटा दहा नाही शंभर उभे कर म्हणा, शंभर. या परमेश्वराची शपथ घेऊन सांगतो, मी माझ्या आयुष्यात कधी सुद्धा काटा मारला नाही.
ए
शंभर काटे उभा कर म्हणा त्याला.
आणि मालकाकडून असं कधी होणार नाही.
हा,
आता
होताच नाही.
आणि नाही नाही त्याच्यापेक्षा काय कर म्हणाव तू, तू दुसरा एक कारखाना उभा कर आणि चालवून दाखव,
या भागातील मी नागरिक बोलतोय,
हा हा
मग मी मानतो तुला. हा,
या भागामध्ये काटा कमी आहे असं कुठलीही तक्रार नाही आहे.
हे नाही नाही.
हे खोटा आरोप आहे.
हे शेतकरी आहेत तिथं सगळे.
हा.
हे शेतकरी आहेत सर्व.
हा.